चोपडा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी आपले प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे यांचा तब्बल बत्तीस हजार तीनशे तेरा मतांनी पराभव केला आहे. सदरचा निकाल तेवीस november शनिवार रोजी सायंकाळी चार वाजता अधिकृतरित्या घोषित करण्यात आला. चोपडा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यात चुरशीची लढत होती. या लढतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी तब्बल एक लाख बावीस हजार आठशे सव्वीस मते मिळवली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे यांना नव्वद हजार पाचशे तेरा मते मिळाली. या लढतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे यांचा बत्तीस हजार तीनशे तेरा मतांनी पराभव केला. विजयानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
विरोधी सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे लाडके आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील, आमदार लता सोनवणे, शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, दास ajitdada गटाचे आणि आर पी आयचे कार्यकर्ते आणि माझ्यावर मनापासून प्रेम करणारी चोपड्याची जनता, जिल्ह्यातली जनता आणि ज्यांना आता वाटत होतं की प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे निवडून यायला हवेत, ज्यांनी ज्यांनी मदत केली, मग ते काही विरोधी पक्षातले लोक आहेत की ज्यांचे छुपे हात माझ्या पाठीमागे होते, या साऱ्यांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे आणि शिवसेनेचा भगवा फडकून या भागाला न्याय देण्याचा आपला प्रयत्न सातत्याने राहणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना लावल्या आहेत, ह्या योजना आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात कशा पद्धतीने राबवते ते यासाठी सारा प्रयत्न राहणार आहे. हे इलेक्शन जे होतं हे चोपडा तालुक्यातील भ्रष्ट पुढारी वर्सेस सर्वसामान्य जनता असं हे इलेक्शन होतं आणि जनतेने दाखवून दिलं की जनता कोणामागे, म्हणून जनताला काम पाहिजेत आणि जनता कामावरती खुश आहे आणि कामावर खुश असल्यामुळे जनतेने कामाला मतदान केलं. आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये झालेला विकास आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी दिलेला हा निधी, या निधीमुळेच ह्या चोपडा तालुक्यात एवढा विकासाची गंगा आपण आणू शकलो आणि त्याचाच हा आशीर्वाद जनतेने आम्हाला दिला. याबद्दल चोपड्याच्या जनतेचं, मतदारांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं व्यक्तिशः मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हा ऋणात राहू इच्छितो. त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो.
अण्णासाहेब, एकीकडे संपूर्ण तालुक्यातील जे इतर पक्षाचे प पदाधिकारी, नेते आणि एकीकडे अण्णा चंद्रकांत सोनवणे आणि कार्यकर्ते अशी लढत मतदारसंघामध्ये असताना त्या कुठंतरी वातावरण व्यक्ती द्वे द्वेष अ, निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, या या- काय सांगणार या संदर्भात?
व्यक्तिद्वेष झालाच. एखाद्या व्यक्तीला त्याच्या जातीमुळे टार्गेट करायचं आणि विकासाच्या आड यायचं हे जारीचे शुक्राचार्य चोपडा शहरातले जे पुढारी सर्व पक्षीय ज्यांनी व्यक्तिशः विरोध केला आहे, जाहिरातील शुक्राचार्य यांना विकास नको आहे, यांना सर्व पक्षीय राजकारण हवंय, ज्या माध्यमातून सहकार या तालुक्याचा संपूर्ण बुडाला तसं भविष्यामध्ये संपूर्ण नगरपालिका असेल किंवा इतर कार्य असेल हे थांबलं पाहिजे या भावनेतनं यांचं काम सातत्याने आणि त्यामुळेच यांनी सातत्याने विरोध हा केला. सर्व पक्ष एक झालेत, पण जनता आमच्या मागे होती आणि आम्हाला पहिल्या दिवसापासून विश्वास होता की इथे शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार विजयी होईल, कारण या तालुक्याची जनता ही सुज्ञ आहे, हुशार आहे, बुद्धिमंत आहे आणि त्याग, बलिदान, शौर्य यामधनं ह्या शिवसेना उभी राहिली. पण या बंधूंचं बलिदान ही चोपड्याची शिवसैनिक विसरलेले नाही, त्यामुळे त्या बलिदानावरती आहे, त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला हे यश संपादन करता आलेलं आहे.
जनतेचे असून धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे. प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे यांचा जनधनित विजय शिवसेना भाजपा महायुतीच्या संबंधित सर्व कार्यकर्त्यांच्या मिळून उत्साहात आज जोरात उत्साह मनवत आहेत. या विजयात चोपडा तालुक्यातील तमाम जनता आवर्जून उपस्थित राहिलेली आहे आणि हा विजय निव्वळ शिवसेना भाजप युतीचा नसून तमाम चोपडा तालुक्यातील सर्वसाधारण व्यक्तींचा विजय आहे.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे Jimrah tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूज सह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज़ बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज़ आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज़ आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए hundred and ten percent guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की। आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है।